नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic.
नमस्कार.
आज 31 ऑक्टोबर 2024, दिवाळीचा पहिला दिवस आणि आज मी एका कष्टकरी आणि प्रयोगशील शेतकऱ्याच्या शेतामध्ये मिशन ऑर्गॅनिकची दिवाळी साजरी करतोय. तुम्हाला मी नेहमी सांगतो की Mission Organic हे कष्टकरी अडीअडचणीत असलेल्या शेतकऱ्याला दिवस रात्र मार्गदर्शन करते, सहाय्य करते. आज दिवाळीचा दिवस असून सुद्धा मिशन ऑर्गॅनिकची संपूर्ण टीम घरामध्ये कुटुंबांच्या बरोबर दिवाळी साजरी न करता आज माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या बरोबर आम्ही आज त्यांच्या शेतामध्ये आहोत. शेतकऱ्याचं नाव आहे, तुमचं नाव कसं मग?
शामराव सदाराम चौगुले, कुर्ली, कुर्ली तालुका निपाणी.
श्यामराव चौगुले, कुर्ली नावाचं गाव आहे. बेळगाव जिल्ह्यातील निपाणी जवळचं हे गाव, महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवरचं गाव आहे. आणि हे शेतकरी मला वर्ष दीड वर्षापूर्वी भेटले होते. यांना नैसर्गिक पद्धतीने शेती करायची होती, पण नेहमीप्रमाणे घरातून विरोध, गावातून विरोध, भाऊबंदकी, मित्रमंडळी या सगळ्यांनी यांची चेष्टा केली की खत न घालता ऊस होऊ शकत नाही. मामा बरोबर आहे?
बरोबर बरोबर.
सगळ्यांनी त्यांना सांगितलं की खताशिवाय ऊस होऊ शकत नाही.
हो हो.
आणि आज आपण एक वर्षानंतर त्यांच्या शेतामध्ये आहोत. आज ह्या माणसानं निसर्गावर म्हणजेच भगवंतावर जी श्रद्धा ठेवली, विश्वास ठेवला आणि त्यांच्या बरोबरीनं त्यांचे सुपुत्र जे MIDC मध्ये काम करतात त्यांच्या विजय चौगुले आणि त्यांच्या ज्या धर्मपत्नी आहेत त्यांनी सुद्धा त्यांना मोलाची साथ दिलेली आहे.
विजय चौगुले.
आणि ह्या सुंदर कुटुंबानं आज त्यांच्या शेतामध्ये जे नंदनवन फुलवलंय आणि बिना खताचा ऊस जो तयार झालाय त्यासाठी आज त्यांनी आग्रहपूर्वक अत्यंत प्रेमानं मला बोलवलंय. आणि आज आपण त्यांच्या तोंडून, त्यांच्या चिरंजीवांच्या, त्यांच्या सौभाग्यवतींच्या तोंडून त्यांचा नैसर्गिक शेतीचा अनुभव आपण त्यांच्या शब्दातून ऐकणार आहोत आणि त्यांच्यापासून नेहमीप्रमाणे स्फूर्ती घेणार आहोत. ज्या लोकांचं म्हणणं आहे, ज्या समूहाचं म्हणणं आहे की नैसर्गिक शेती ही परवडत नाही किंवा खताशिवाय शेतामध्ये ऊस गुडघाभर येणार नाही, आता कुणाकोणी कोण कोण असं म्हणतंय त्यांच्यासाठी माझ्या ह्या कष्टकरी प्रयोगशील शेतकऱ्यानं हे झणझणीत उदाहरण समोर ठेवलंय. आज ऊस 30 ते 35 पेराला गेलाय आणि त्यांच्या तोंडून ऐकूया. मी आता अर्धा तास त्यांच्या शेतामध्ये फिरतोय, अतिशय उत्साहानं, आनंदानं, समाधानानं आज ते शेतकरी त्यांचे अनुभव मला सांगतायत. पण ते माझ्यासाठी महत्वाचे नाहीत मित्रांनो, आज तुम्हा सगळ्यांसाठी महत्वाचे आहेत. हा व्हिडिओ बघणारे जे कष्टकरी माझे शेतकरी आहेत, महाराष्ट्रातले सगळे शेतकरी आहेत, ह्या सगळ्यांनी या अनुभवी चौगुले मामांचा ऐका, अनुभव ऐका, त्यांच्यापासून स्फूर्ती घ्या. आणि बिना खताचा ऊस जो 30 ते 35 पेराला गेलाय त्या प्लॉटमध्ये आहोत. आणि वजन ऐका, ते म्हणतायत की गुंठ्याला 2 टनाच्या वर ऊस गेलाय.
ऐकलं तुम्ही? याचा अर्थ एकरी 80 टन क्रॉस झाला, बरोबर?
बरोबर.
तर त्याचं उदाहरण, त्याची वजन ते सांगणार आहेत तुम्हाला. आपण आज सविस्तरपणे बोलणार आहोत. हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. त्यांचा शब्द आणि शब्द हा मोलाचा आहे, अनुभवाचा आहे. आणि हा शेतकरी रसायन सोडून आज निसर्गाकडे वळलेला आहे आणि भगवंतानं त्यांना एका वर्षाच्या आत ते सगळं दान त्यांच्या पदरामध्ये टाकले. गुळाला हा ऊस जातो आहे. 25 गुंठ्याचं हे त्यांचं रान होतं, त्यापैकी 10 ते 12 गुंठे तोडलेलं आहे. त्याचं 25 टनाची पावती त्यांच्याकडे आलेली आहे. आज त्यांचं आणि त्यांच्या मुलग्याचं म्हणणं आहे की अजूनही हा ऊस 25 टनाच्या पुढे जाणार आहे. म्हणजे 25 गुंठ्याला 50 ते 60 टन हा ऊस जातो आहे. विचार करा, एकराला 25 टन जात नाही आपल्याकडे. आज हा 25 गुंठ्याला सुद्धा हा माणूस 50 ते 60 टन काढतोय, म्हणजे 80-100 टनाच्या मध्ये हा ऊस खेळतोय एकरी, बरोबर? ऊसाचे वजन कमी होत नाही आहे, ऊस वजन वाढल्यामुळे खाली पडतोय. ऊसाच्या विहिरी झालेल्या आहेत, तुम्ही बघताय तेवढा ऊस आडवा तिडवा होतोय, कारण वजन पेलत नाहीये ऊसाला.
हो हो. बरोबर.
आणि ज्या ठिकाणी ऊस तोडलेला आहे त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणावर फुटवे फुटतायत जे यांना अपेक्षित नव्हते, बरोबर आहे?
बरोबर
जास्त फुटवे येत आहेत. तर या सगळ्याचं शास्त्रीय कारण काय आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपण शेतकऱ्यांच्या तोंडातून ऐकूया की मामा, तुम्ही मला सांगा की तुम्हाला पहिल्यांदा कधी वाटलं की नैसर्गिक शेती करावी?
आम्ही नरसी शेतीमध्ये होतो काय, तरी पण आम्ही तुमचं हे व्हिडिओ काय युट्यूबचा व्हिडिओ बघून आम्ही आकर्षित होतो काय.
हा, <laughs>
आणि आमचा मुलगा जो आहे त्या होता, त्याला मुद्दाम घेऊन आम्ही आलो तिकडे आजऱ्याला.
हो, आलेला, बरोबर.
काय म्हणजे तिचा अनुभव आहे तुमचा, तुम्ही चर्चा करायची मग त्या नाही तर माणसं आमची घरी तयारच नव्हती ते काय.
हा, मग कोणीही तयार नसताना तुम्हाला एवढं घट्ट का राहिला?
नाही नाही होता. हो हो हो.
तुम्हाला का खात्री होती एवढी?
नाही, आम्ही खात्रीमध्ये तसं बघितलं नाही, व्हिडिओ तुमचं बघितलं नाही.
त्यामुळे खात्री वाटली तुम्हाला.
हो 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 हो.
बर बर बर.
उसाला आता उसामध्ये आणि खोडव्यामध्ये सुद्धा आम्ही कडांगडी घेणार आहोत.
कलांगडी पीक घेणार आहे तुम्ही.
घेणार घेणार घेणार, 100 घेणार.
पण तुम्ही मला सांगा की तुम्ही रासायनिक ऊस करत होता आणि आता तुम्ही आमच्या पद्धतीने नैसर्गिक ऊस केलाय, फरक?
हो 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 हो. अहो, 25 टन हो, 22 टन वगैरे मागच्या वर्षी खोडवे काढले मी काय आता त्याच्यात डबल पेक्षा जादा होणार केवढी.
बर, 22 म्हणजे मागच्या वर्षी 25 गुंठ्याला 22 टन काढलं होतं, आता 10-12 गुंठ्याला तुमचं एवढं आलंय, बरोबर?
हो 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 हो, 22 हो हो हो, आले निम्म्यावर. नाही नाही, लेट झाला हो.
तुम्हाला लेट झाला थोडा.
आणि फक्त आम्ही भूसुद्धा फक्त किती 7,500 सोडलेला आहे आणि फक्त दोन फोन दोन अन्नपूर्णा टॉनिकचे बाटल्या पडले काय 2 लिटर सोडले.
बर बर. मित्रांनो, हे समजून घ्या, ऊसाची उंची अन्नपूर्णानंतर एवढी वाढली की शेतकऱ्यांना पुढच्या फवारण्या घेणं जमलं नाही, तर हाताच्या बाहेर ऊस गेला, फवारण्या जमल्या नाहीत.
हो होय. हो हो. नाही जमून झालं बरं. हो हो
त्यामुळे फक्त आपण नेहमी सांगतो ते भूसुधारक जमिनीमध्ये योग्य प्रमाणावर गेले, 7,500 बरोबर, 3,000 लिटर भूसुधारक गेलं आणि अन्नपूर्णाच्या फक्त 2 फवारण्या घेतल्या.
हो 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 चालेल. हो, 3,000 3,000 3,000 लिटर. हो हो हो
जर त्या फवारण्या अजून 2-3 शिळवण झाल्या असत्या तर हा ऊस हाताला लागला नसता, हायेस्ट गेला असता रेकॉर्डला.
हो, अजून होता अनेक भाग आहे, अनेक भाग आहे. नाही गेलं गेलं.
तुम्ही मामा तर खुश आहे, तुम्हाला आता पटलं प्रॅक्टिकली?
एक नंबर, एक नंबर दे हो, असं करा.
<laughs> असं नाही, तुम्हाला पटलंय का बिना खताचं येत आहे?
तुमच्यावर किती आम्ही किती तुम्हाला फोन करतोय.
नाही, मान्य आहे मला, पण तुमचा चेहरा
आमचं ऊस बघायला गावात दोघं तिकडे लोक गेले आणि ह्याची घरात ते मॅडम आहे त्या.
मॅडम आलेली.
हो हो.
कळालं, या माणसानं पहिल्यांदा अपमान सोसले, विरोध सोसला, पण आता हाच ऊस बघायला त्यांच्या गावातील पेरिफेरीमधील खूप लोक बघायला येत आहेत की नैसर्गिक पद्धतीनं बिना खताचा इतका सुंदर ऊस होतोय.
ते आता माणसं येणार आहे. हो हो. नाही नाही नाही.
हा आदर्श ह्या माणसाने ठेवलेला आहे.
आणि विषय नाही तण नाही हो, तणाचा नाश होतो याच्यामुळे, असं काय तण निघत नाही, पण अजिबात तण येणार नाही.
ऐकलं तुम्ही जे आम्ही वारंवार सांगतो,
त्या रानावर एक मोड मिळणार तुम्हाला. काय आता कुठे उघड आम्ही त्या पाण्यावर काढायला तेव्हा हा कधी ती गेले, आता काही नाही म्हणा, आता काही नाही, काय काय नाही ते बघायचं आम्ही.
शेतामध्ये किरकोळ, बरोबर, आता येत नाहीये. ह्या रानामध्ये तण आणि काय गवत रान येत नाही आहे.
नाही रे, काय नाही, काय नाही, काय नाही. आणि घोडीचं तर नावच नाही हो.
घोळी येत होती आधी, घोळी यायची पूर्ण आधी येत होती घोळी,
घोडी लई घोडी, घोडीनं भरपूर फुलं झाडं भरल्या, लाल म्हणजे कसं सऱ्या भरून अशा हो.
लाल व्हायचं सगळं, आता यायचं बंद झालं. हे कधीपासून यायचं बंद झाली घोळी?
आता कुठं काय डिसेंबर पासून चालू केलं, मी बंद केलं.
म्हणजे आपले भूसुधारक गेल्यापासून कमी आले.
हो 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 हो.
भूसुधारक गेल्यापासून घोळी रान तण यायचं प्रमाण कमी आहे.
ते कमी हो
घोळी संपलीच म्हणतायत, संपलेलीच आहे.
तो गोळी संपली.
लक्षात घ्या, निसर्ग तुम्हाला कशी साथ देतो. भगवंतानं निसर्गामध्ये
आता पाणी बघा तिथं तण काढायचे तिथे ते रासायनिक खताचं.
पाठीमागे फिरून दाखवा, दुसरा रासायनिकचा प्लॉट तण किती आहे बघा, त्यांच्या बंधूंचा आहे आणि बरोबर पाठीमागे फिरले, एक बांध मध्ये आहे माऊली.
ते गंभीर बघा ते. हो हो, त्यांच्या भावाचं आहे ते. हो हो.
आणि इकडे बघा तण दिसतंय का तुम्हाला? प्लॉट मध्ये कुठेच तण दिसत नाही आहे.
काय नाही, काय तणकाडाचं काय नाव नाही, तणकाड बघायचं.
हा, ही गंमत आहे सगळी.
आणि पाल्याखाली वर आहे, चाकून वर आहे हो, भरपूर वर आहे, सगळं वर भरपूर वर आहे, तसं होत नाही.
शेतकरी सांगतायत की खाली ओल भरपूर आहे.
हो हो
मी नेहमी सांगतो, समजून घ्या, भूसुधारक गेल्यानंतर जमिनीमध्ये पाणी धारण करण्याची क्षमता वाढते, ओलावा वाढतो, पाणी कमी द्यावं लागतं.
हो. वाढते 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 वाढते. हो हो
आज ज्यांनी मला पाचट काढून दाखवलं, खाली संपूर्ण ओल आहे, त्या ठिकाणी जीवाणू अँपल आहेत, गांडुळांचं प्रमाण सुरू झालेलं आहे.
हो, वर आहे. हो.
आता शेतकऱ्याला पुढच्या खोडव्याला उत्पन्न याच्यापेक्षा सुंदर येणार हे मला माहिती आहे.
ते वाढणार वाढणार दिवस वाढते ते.
आता ह्यांच्या पण लक्षात आलंय,
सुरुवात पण नाव होते, सुरुवात माहिती आहे.
आता सुरुवातीपासून ऊस चांगला येणार असं त्यांना वाटतंय.
हो हो. बरोबर.
आपण दुसरीकडून प्लॉट बघूया. मामा, माती कसली आहे ही जमिनीची?
माती थोडी मुरमाड माती आहे काय आणि त्यात थोडी तो दिसेना तर मऊ जमीन झाली असं एकदम मऊ.
म्हणजे हा मुरमाड प्लॉट आहे. जमिनीमध्ये फरक दिसतोय का? मऊ म्हणजे नाही, मुरमाड मध्ये काय फरक झालाय?
हो, नाही काय मऊ मऊ जमीन झाली का थोडी थोडी माती थोडी जाणून पाणी जाणून काय ती माती आम्हाला काय एक नंबर लागली नव्हती.
मऊ लागले. बर बर बर. हा हा हा. ओके ओके, पण चांगलं झालंय.
पण ते एक नंबर एवढा ऊस आमच्यात कधी यायला नव्हतं ना.
ओके, बर बर.
खोडं कसं पडायला बघायचं
खोडवा जबरदस्त फुटताय. काहीही
एक 10 टन वाढणार ऊस आमचा 100 पुढे वाढणार पाहिजे होते.
का पुढच्या 100 टन म्हणतायत स्वतःच, मी काय बोलत नाही आहे, स्वतःच म्हणतायत 100 टन होणार पुढच्या वर्षी.
आम्ही त्याचं आमचं ते हे आहे, आम्ही या बघून या बांधके रे.
आज तुम्ही बघताय हे दुसऱ्या गावून शेतकरी आलेले आहेत बघायला प्लॉट. सतत लोक येतात त्यांच्याकडे प्लॉट बघायला. हा जबरदस्त ट्रायलचा प्लॉट,
सर्वात महत्वाचं तण येत नाही हे बघा तुम्ही काय सगळं ऊस कमी जास्त कसं काय कारण काट म्हणजे काढा का कमी आहे म्हणतात ह्याच्यात ते कडे ह्या ह्या पण काढायचं बघायचं.
सगळ्यात महत्वाचं तण येत नाही. हा, तुम्ही मला सांगा, तण आणि रान काढायला भांगणीला ज्या बायका लागायचा त्यांचा खर्च किती होता?
हो हो, काय काय करण्याचं खर्च आम्ही काय स्वतः भांग काढतो खरं, खर्च जास्त हो.
पण त्या खर्चामध्ये औषध बसलं की नाही?
म्हणजे औषध त्याच्यापेक्षा कमी बसतो.
लक्षात घ्या, त्या खर्चापेक्षा औषध कमी बसलं, झिरो बजेट झालेलं आहे.
आता बघा हिथं बघा, हिथलं तणकाड आहे, हिथं काय आहे तणकाड आहे, हे बी आम्ही पुढे काढे तर हे तणकाड बघा, काय हे तणकाड नाही, नाही नाही, इकडे बघा, हे बघा, तिकडे बघा तणकाड किती आहे इकडे ह्यावर काय.
हे बघा, इकडच्या बांधावर तण दिसतंय का आणि इकडच्या बांधावर बघा, हे बघा समोर बघा, हा हे बघा कॅमेरा बरोबर, इकडे तण एका प्लॉटच्या बांधावर फक्त बघा.
हो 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 हो. आणि आमच्या शेजारी प्रगतशील शेतकरी हे इकडे बच्चे हे काय निकाल म्हणून
<laughs> असू दे, प्रगतशील मामा, दोन गोष्टीतली प्रगती असते.
आहेत पण ते.
आज खरे प्रगतशील शेतकरी तुम्ही आहात, कारण तुम्ही तुमच्या गावामध्ये नैसर्गिक शेतीचा आदर्श ठेवलाय.
हा हो, हे बघा की आता हे पुन्हा किती फोटो आहे बघा त्याला, काय ते फोटो बघा किती मोठा फोटो आहे.
ठीक आहे, हे फोटो दाखवा जरा. हा गुळाला तोडलाय ऊस, पुढे बघा संपूर्ण
पुढे काढा, पुढे काढा ते काय. आणि तुम्हाला ते ऊस ह्याच्या कोंबड्यानंतर मोठे ना हो, झाड आहे ना कोंबड्या काय जरा एकदम माझे वाटतंय त्यात हे बारीक काढणार नाही काय.
हे कोंबडे चांगले ना. आज यांनी गुळासाठी 10 ते 12 गुंठ्याचा ऊस तोडलाय, ज्याला 25 टनाची पावती यांच्याकडे आलेली आहे.
ते असं हे करा की का फोडला हो, अर्ध तुटलेला दिसते ते किती दिसते बघा आता फुटवा किती दिसते बघा, काय लावून फुटवा जास्त आहे ते मध्ये कुठे आम्ही हे घाटत घालते काय म्हणून बघा की
हो, घे ना, इकडे घे ना. हो, तुटलेलं दिसत, तुटलेलं जरा दाखवा इकडचं. मित्रांनो, आज हा शेतकरी जसा खुश आहे, आज संपूर्ण कुटुंब त्याचा आलेला आहे आज रानात. त्या मुलग्याला बरं नाहीये, येऊ नको म्हणून सांगितलेलं, तरी सुद्धा ते पोरग भेटायसाठी आलं.
बघा आडवं तुम्हाला का नाही आता बघा आता माझं आता वर कसं बघायचं काय ते ना हे बघा
हे जे शेतकऱ्यांचं प्रेम आम्हाला मिळतंय, हा जो आदर मिळतोय, हा प्रेम, हे आदर मिशन ऑर्गॅनिकची ताकद आहे. आणि असे शेतकरी जे आहेत त्यांचं वय बघा, आज ह्या वयात सुद्धा तो माणूस दिवस 77 वय आहे चौगुले मामांचं, ह्या वयात सुद्धा तो माणूस अहोरात्र शेतामध्ये आहे.
वय आता बावीस 77 वय 77. हो हो,
तुम्ही मला सांगा, भारताच्या शेती व्यवस्थेला काय अडचण आहे? नाही ना. हे तरुण माणसं जे आहेत ना, हे भारतातल्या शेतकऱ्यांचं ऍक्च्युली स्वप्न आहे.
तेव्हा ते बघा ह्यात वर कशा बघा अजून काय आल्या काय तो वर तिथे बघा, वर सगळ्यांनी बघा ते वाळायचं वर कसं बघायचं हे बघा वर बघा आता माती बघा माती बघा
हे बघा, बघितला माती कशी कशी मऊशार आलेली आहे बघा माती. ह्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढलेला आहे. जर माती परीक्षण करून घेतलं तर तो 0.81 पर्यंत गेलाय, जो मागच्या वर्षी 0.5च्या खाली होता. ही जमीन मुरबाड आहे, खडकाळ आहे. आजपर्यंत या रानामध्ये ऊस कसा आला होता आधी
ऊस 20 2200 फुट जायला होता हो. एक वर्ष लावून 70 टन ते काय त्यानंतर गेल्या वर्षी 2.5 टन ह्या ऊस गेला खोडवा.
ऐकून घ्या, 20 20 22 25 गुंठ्याला 22 22.5 टन ऊस गेला होता.
हो हो, ऊस गेला बघा
आता 10 गुंठ्यालाच 22 टन गेलाय, 25 टन गेलाय.
2 टन हो हो हो, बरोबर.
अजून निम्मा ऊस तुटायचा आहे, हा 50 टनला जाईल.
जाणार 100 जाणार बघा, कमी होत नाही, कमी होत नाही.
20 22 22.5 टन पासून 50 टन म्हणजे ऑलमोस्ट आपण डबल केला ऊस.
हो, डबल डबल डबल
पण हा डबल करत असताना खर्च डबल झाला का?
खर्च कसा डबल कमी झाला का उलट
डबल नाही, कमी झाला खर्च.
नैसर्गिक शेतीमध्ये तुम्हाला उत्पादन खर्च कमी होतो, त्याचं हे शाश्वत उदाहरण.
माणसाला जादा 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 काय म्हणजे तुमचं टन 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 काढायला त्याच्या डबल जातो.
ते पण लागलं नाही, बरोबर.
10, 15, 20 रुपये टन काढायला जातात ते लोकांच्या.
15-20 हजार रुपये टन काढायला जातात.
त्याच्यात हो.
भूसुधारक आणि अन्नपूर्णा मिळून 10,000 सुद्धा खर्च नाही ह्यांचा.
नाही, 7.5.
10,000च्या खाली खर्च आहे, 7.5 खर्च आलेला आहे आणि तेवढ्यात हा ऊस 22 टनाचा 50 टनला गेलेला आहे.
हो हो बरोबर बरोबर आहे.
आज माझा शेतकरी खुश आहे, आज अखंड अखंड कुटुंब खुश आहे. अजून काय हवं मित्रांनो?
अहो, आम्ही 3 महिन्यामध्ये ह्याच्या ऊसाच्या डबल पैसे काढणार काढणार निघतात आपल्या.
ऐकला, ऊसाच्या डबल पैसे कलिंगडामध्ये काढतात.
कमीत कमी 1 लाख रुपये 100% काढणार पाहिजे आम्ही निघतात तसंच आहे.
आता ते कलिंगड लावणार आहेत.
तो ह्यात लावणार बी बी टोकणार घेणार घेणार.
ऊस गेल्यानंतर आंतरपीक कलिंगड लावणार आहे. मित्रांनो, मी वारंवार जे सांगतो त्याचं उदाहरण, फक्त ऊसावर थांबू नका, ऊसामध्ये आंतरपीक घ्या, सरींची साईज लांब लांब करा.
हो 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 हो
आज हा माणूस छाती ठोक सांगतोय, आंतरपीक कलिंगड घेणार आणि त्यातून लाख रुपये मिळवणार.
घ्यायला पाहिजे. आता आम्ही लावणीमध्ये 5 लावणीमध्ये आम्ही ऊस आता आमचा उभारला त्याच्यामध्ये एक सरीभार त्यात आता शाळू टोकन आम्ही काय ह्या सऱ्या शाळू ह्या ठिकाणी मका टोकणार आहे, तरी ते पीक येणार 100 येणार ते.
हा बर, शाळू टोकनलाय. बघा खात्री किती आहे आणि टाकायचीच नाही, तुम्हाला आता खात्री बसलेली आहे.
एक चिमूट लागवड टाकाय नाही, नाही टाकत नाही ते. आम्ही त्या पाण्या पंपाने ते 3 का 4 पंप सोडत फक्त येत होते काय.
बास, बाकीची काही गरज नाही.
हो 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 तिथं.
हा शेतकऱ्याला आलेला आत्मविश्वास आमच्यासाठी महत्वाचा आहे, ज्यासाठी आम्ही दिवस धडपड करतोय की तुम्हाला पहिल्यांदा मित्रांनो ऊस लवकर परिपक्व होतोय, वय कमी आहे, वजन तुटत नाहीये.
आणि ऊस लवकर परिपक्व होतोय बघा, लवकर काढायचं काय. हो हो आता 12 महिने ऊस पुढे येणार हो.
100% 12 महिन्यात येणार, तुम्ही 80-100 टनला जाणार.
येणार येणार येणार. हो हो.
तुम्ही आता प्रॅक्टिकली केले त्यामुळे तुम्हाला अंदाज आलाय.
आमचं 100 टनाचं ह्यातलंच 100 टन काढायचा आमचा विचार आहे आपला.
100% निघतोय. तुम्ही चिंता करायचं काही कारण नाही.
नाही का हो नाही नाही, आणि डबल पीक हो, तिप्पट इन्कम येणार त्याचं असं करायचं.
डबल पीक येणार, येणारच. आंतरपिकाचं उत्पन्न येणार की परत <laughs> ऊसाच्या डबल म्हणजे
त्याच्या डबल ऊसाचा डबल येणार होतो. आम्ही गेल्या 1.5 लाखाचं काढले हे दोन काढले दोन कलांगडीच्या, पण ते रासायनिक ना.
आता त्या पद्धतीनं होतंय. तुम्ही चिंता काही करू नका, शांत डोक्यानं काम करा व्यवस्थित.
नाही चिंता करत आणि एवढा त्रास नाही हो. एकदा 2-3 सोडले की माझं तुमचं पाणी पाहिजे असं हो.
वारंवार काय त्रास नाही आहे बाकीसारखा.
कुठलाही ताप नाही का काय गॅरंटी नाही. तुम्हाला आता सगळे लगेच पैसे बघा कणकात भरलेलं त्यांच्यात आमच्या कणकात नाही.
आता आपण होय, आता यांच्या चिरंजीवांच्या बरोबर आणि यांच्या पत्नींच्या बरोबर पण आपण बोलूया.
हो हो त्यांचा विरोध होता हो, विरोध होता.
त्यांचा पण विचार, त्यांचा विरोध होता सारखा, तयार नव्हता मुलगा, पण आज तोच मुलगा जो यायला तयार नव्हता, आजारी असून सुद्धा तो अंथरुणातून उठून आला भेटण्यासाठी.
तुमच्या नाही त्यावर मुलगा आमच्या या करता काय मुद्दाम आहे. आणि इथं 50-60 किलो अंतर आहे तुमचं ते आजोबा तिथे आता. हो हो चालेल.
अजून काय पाहिजे माऊली? भगवंतानं त्याला काळात समजून दिलंय, त्याला तो अनुभव आलाय. आज ज्या लोकांचा घरचा विरोध होता ती लोक यांच्याबरोबर उभारलेत आणि नैसर्गिक शेती करायला यांना प्रोत्साहन देत आहेत, स्वतः त्याच्याबरोबर काम करतायत. आता त्यांचा पण थोडा बाईट घेऊया, त्यांचं म्हणणं काय ते ऐकूया. नमस्कार.
घ्या, नमस्कार.
नमस्कार. आज चौगुले मामांच्या प्लॉटवर जे आलोय आपण कुर्लीला, त्यांचे हे चिरंजीव जे उच्च शिक्षित आहेत आणि इथल्या औद्योगिक वसाहतीमध्ये कामाला जातात. शेतकऱ्याचा मुलगा शेती करत नाही, तो कामाला जातो, हे दुर्दैव जे मी नेहमी सांगतो. कारण भारतातल्या शेती व्यवस्थेमध्ये शेतीमध्ये आर्थिक परवडत नाही म्हणून मी कामाला जातो, बरोबर?
<laughs>
हे लक्षात ठेवा. पण आज सोन्यासारखं रान आहे, कष्टकरी प्रयोगशील वडील आहेत, तरी सुद्धा या शेती व्यवस्थेमधून माझं घरचं घर चालेल का नाही ही शंका आज माझ्या तमाम भारतातल्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांना आहे. त्यातलाच हा आमचा मित्र. पण तो काम करतो, कष्ट करतो, त्या कष्टाला आमचा सलाम. पण माझं नेहमी मित्रांनो म्हणणं असं आहे की जर शेतकऱ्याच्या मुलांनी शेती केली नाही तर भविष्यामध्ये तुमच्या माझ्या ताटामध्ये अन्न येणार आहे का, याचा विचार सगळ्यांनी करावा आणि जो माझ्यासाठी महत्वाचा आहे. आज ही जी तरुण मुलं आहेत यांनी शेतामध्येच काम केलं पाहिजे आणि त्या शेतातून यांचं घर चाललं पाहिजे, यांचा संसार चालला पाहिजे. सन्मानानं जगणं शेतकऱ्यांनी शिकलं पाहिजे आणि ही तळमळ आमची पहिल्यापासून आहे. आणि आज जी महाराष्ट्रभर भारतभर ओरड आहे की शेतामधून उत्पन्न मिळत नाही, आमच्या आर्थिक गरजा भागत नाहीत ना, आमच्या खर्चाचा कष्टाचा ताळमेळ बसत नाही वगैरे वगैरे, ही खूप उदाहरणं आहेत. पण ह्या सगळ्या उदाहरणाला Mission Organic गेले 10 ते 12 वर्ष शांतपणे बिनतोड काम करते. आणि आज या चौगुले मामाच्या शेतामध्ये ह्या प्लॉटमध्ये जे उभारलोय आपण त्या ठिकाणी हा मुलगा सुद्धा वडिलांच्या खांद्याला खांदा लावून काम करतोय. आत्ताच त्यांनी मला सांगितलं, जेव्हा ते मागच्या वर्षी आमचे व्हिडिओ बघून जेव्हा ते आम्हाला भेटायला येणार होते तेव्हा पहिल्यांदा जो विरोध झाला तो घरच्यांच्याकडनं. यांना विरोध केला आणि आईने पण विरोध केला, कारण नैसर्गिक शेती वगैरे सब झूट, नैसर्गिक शेती करून काय होत नाही, उत्पन्न येत नाही, बिना खताचं शक्यच नाही वगैरे वगैरे. याची काही चूक नाही मित्रांनो, नाही मी याचा अपमान करतोय, पण हे एक उदाहरण आहे जे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं पाहिजे. एका वर्षापूर्वी ह्या माझ्या तरुण शेतकरी मित्राचं म्हणणं होतं की रासायनिक वापरलं नाही तर शेती होणार नाही, फायदा दूरच, ती होणारच नाही, असं लोकांचं बरोबर आहे, असं लोकांचं म्हणणं होतं. पण एक वर्षानंतर जेव्हा याचे वडील खंबीर राहिले, घरातल्यांचा विरोध, गावातल्यांचा, मित्रमंडळींचा, भावातल्या भावकीच्या लोकांचा विरोध हा सगळा झुगारून ह्या माणसानं भगवंतावर विश्वास ठेवला, स्वतः आत्मविश्वासानं आमच्या बरोबर शेती केली. म्हणजे काय केलं मित्रांनो, खर्च तर केलाच नाही, तुम्ही आता ऐकलं त्या तोंडातून, खर्च कमी झाला आणि उत्पन्न आणि जमीन कशी झाली आज हा आपला तरुण मित्र सांगेल. आणि एक वर्षानंतर याचं खरोखर मतपरिवर्तन झालंय का आपण आज ह्या तोंडातून ऐकायचं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
एक वर्षापूर्वी तुम्हाला असं वाटत होतं की नैसर्गिक शेतीमध्ये काय होऊ शकत नाही आणि हे तुमचं बरोबर आहे, हे तमाम शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, बिना खताचं काय होतच नाही.
होय होय. बरोबर आहे.
आज तुमच्या अन्नदाता जमिनीवरच उभारलोय आपण, खरं बोलायचं हा बरोबर.
होय होय, खरं आहे, खरं आहे.
तुम्ही मला सांगा, याच्या आधीची रासायनिक पद्धतीमधली तुमची शेती आणि ह्या वर्षी शून्य रसायन असलेली शेती, मिशन ऑर्गॅनिकने तुम्हाला काय गोष्टी शिकवल्या, सांगितल्या, त्या पद्धतीने जे तुम्ही केलंय, पहिल्यांदा तुम्ही समाधानी आहात का?
होय होय होय, एक नंबर समाधानी आहे.
समाधानी आहे.
होय होय.
असा काय बदल झाला की ज्याच्यामुळं तुम्हाला जी शंका होती की नैसर्गिक शेती बिना खताची होणार नाही आणि आता ही झाली आणि तुमच्या अपेक्षेपेक्षा बंपर उत्पन्न आलेलं आहे, आलेलं बरोबर.
झाले होय. बंपर आलेलं आहे. होय होय.
तर तुम्ही हे सगळं करत असताना मनात साशंकता असताना सुद्धा निसर्गानं भगवंतांना आज तुमच्या बघा पूस काय आहे तो, म्हणजे मी बघतोच आहे तुमच्या समोर, पण अशा प्रकारचा ऊस रासायनिक मध्ये येत होता का?
होय होय. होय
पहिला प्रश्न.
नाही नाही, रासायनिक मध्ये एवढा ऊस कधीच काढलेला नाही आम्ही.
कधीच आजपर्यंत आला नाही. ही जमीन आता म्हणजे किती गुंठ्यात?
नाही नाही, 22 ते 23 नाही निघालेला. 25 गुंठ्याला.
25 गुंठ्यामध्ये 22-23 टनाच्या वर ऊस गेला नाही.
टनावरती कधीच गेलेला नाही.
हा यांचा इतिहास आहे. आणि ह्या वर्षी त्याच 25 गुंठ्यामध्ये काय काय परिस्थिती आहे?
होय होय, डबल 2 टनाला ॲव्हरेज पडायला.
2 टनांना ॲव्हरेज पडतोय. आता त्यांनी 10-12 गुंठे तोडलाय, त्याचं 25 टन आलंय. म्हणजे निम्मा ऊस तोडल्यानंतरच त्यांची सरासरी गाठलेली आहे.
होय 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 होय
अजून निम्मा ऊस जाग्यावर आहे. बाप लेकांचं म्हणणं आहे अजून तो तेवढा 25 टन जाणार आहे.
होय होय,
म्हणजे मित्रांनो, हिशोब साधा सोपा, ज्या 25 गुंठ्यामध्ये 22-23 टन काढत होते त्याच 25 गुंठ्यामध्ये आज 50 टन निघणार आहे ऊस.
निघणार आहे.
बरोबर?
होय होय
याच्या पावत्या ठेवा, आपण ते लोकांना दाखवायचे आहेत. खरं मामा पावत्या दाखवायचे लोकांना आपण त्या दाखवूया, आपण तुम्हाला दाखवतो.
होय होय,
याचा अर्थ एकरी किती झाला 2 टनाने म्हटल्यावर?
80 टनाला गेले की.
80 टनाला गेलेला आहे ऊस एकरी, बिना खताचा.
होय
पटते का? डोळ्यानं बघा आणि त्या माणसाचा, माझा ऐकू नका, या कष्टकरी माणसाचा ऐका. 80 टनाला ऊस गेलेला आहे आणि हे सांगताना मला सुद्धा छान वाटते. आणि आज आमचा हा तरुण शेतकरी निसर्गावर विश्वास ठेवायला शिकलेला आहे. बरोबर आहे?
होय होय,
निसर्गामध्ये आहे बाबा ताकद, होऊ शकतंय.
अय्यो, होऊ शकतंय.
तू प्रॅक्टिकली पिऊन तुझ्या बाबांनी मिळून केलाय.
केलंय, प्रॅक्टिकल केलेलं आहे.
याच्या पुढे परत रसायन मागायला लागणार काय?
रासायनिक टाकू शकत नाही आता तरी पण पुढे.
<laughs> जो माणूस मागच्या वर्षी म्हणत होता रसायन जमत नाही, एका वर्षामध्ये त्याने चमत्कार केलाय, त्याने कष्ट केलेत, त्याने विश्वास ठेवून काम केलंय आणि आज तो सांगतोय की रसायन माझ्या जमिनीत टाकू देणार नाही. तुला ह्याला सलाम आहे.
बरोबर.
मिशन ऑर्गॅनिकचं हेच ध्येय आहे, रसायनमुक्त शेती, विषमुक्त शेती.
होय
तुमच्या शेतामध्ये तुम्ही लोकांनी विदाऊट रसायनचं म्हणजे विषमुक्त अन्न तयार केलं पाहिजे. तुमच्या घरातल्या सगळ्यांच्या तब्येती चांगल्या राहायला पाहिजेत आणि विषमुक्त शेती केल्यानंतर पर्यायानं तुम्ही तुमच्या समाजातील आणि देशातील लोकांचं आरोग्य चांगलं ठेवणार आहात. हे सामाजिक काम आहे, हे पुण्याचं काम आहे आणि ते आपण करायचं आहे.
होय होय
म्हणून मिशन ऑर्गॅनिकचं आमचे जे ब्रीदवाक्य आहे, आमचं ते ध्येय वाक्य आहे, सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न. हे माझे सगळे शेतकरी देशप्रेमी आहेत. अहो, देशप्रेम म्हणजे नुसतं झेंडा फडकवायचा का? काय देशप्रेम म्हणजे बंदुका घेऊन सीमेवर जायचं नाही. आम्हाला देशप्रेम जे कळालं, जे आमच्या दत्त महाराजांनी आम्हाला शिकवलं आणि जे आम्हाला अभिप्रेत आहे ते देशप्रेम मित्रांनो आपल्या गावातील, आपल्या घरातील, आपल्या समाजातील लोकांचं आरोग्य चांगलं ठेवणं ही सुद्धा एक मोठी देशसेवा आहे. आणि हे माझे कष्टकरी शेतकरी हे खरे देशभक्त आहेत, कारण आपल्या समाजातील सर्वांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम हा माझा कष्टकरी शेतकरी करतोय. आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, समाधान बघा. आज त्यांना उत्पन्न मिळालं, पैसे मिळाले, ही एक वेगळीच गोष्ट आहे, पण त्याच्यापेक्षा नैसर्गिक शेती करताना तुम्हाला एक वेगळा आनंद मिळतो, असा माझा अनुभव आहे आणि मला अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं, कारण ही शेती अत्यंत सोपी आणि कमी कष्टाची आहे.
होय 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 होय, बरोबर आहे.
आज तुमच्या रानामध्ये तण, गवत, रान कुठे दिसत नाहीये, बरोबर?
काढत येत नाही तुमच्या काय अडचण आलं नाही.
येतच नाहीये.
होय होय.
हे मी वारंवार लोकांना सांगतोय. ही गंमत आहे, पण जो पहिल्यांदा करेल त्यालाच कळतंय.
होय, खरं आहे.
बरोबर आहे ना? केल्याशिवाय नाही कळणार.
होय होय.
आज तुमच्या वडिलांनी दाखवलं, शेजारी तुमच्या भावकीतले प्लॉट आहेत, सगळे तणानं रानानं भरलेले आहेत.
होय होय.
तुमच्या रानामध्ये घोळी प्रचंड होती त्यांनी मला सांगितलं, पण यंदा काही नाही.
होय होय, भरपूर.
होय, सुंदर.
यंदा काय ना काय नाही.
मग तुम्ही खुश आहे ना याच्यावर?
हो, एक नंबर खुश आहे आम्ही.
ह्या पद्धतीनं काम माऊली करा. परत तुम्हाला हात जोडून माझी विनंती, कारण तुम्ही ह्या मार्गदर्शनला माऊली आम्ही नेहमी तयार आहे, तुम्ही चिंताच करायची नाही.
नाही, बरोबर, तुमचं मार्गदर्शन लाभल्यामुळे चांगलं झालं, बरोबर.
आमचं काम आहे आणि आम्ही करणारच.
होय होय.
आणि तुम्ही लोक सुद्धा आता मिशन ऑर्गॅनिकचं कुटुंब आहे, तुम्ही तुमच्यावर माऊली थांबायचं नाही.
बरोबर आहे ते.
माझं पहिलं सांगणं असतं की पहिल्यांदा स्वतः अनुभव घ्या, त्याशिवाय गावाला शहाणपणा शिकवायला जाऊ नका.
बरोबर आहे की. होय.
आज तुम्ही एक वर्षानंतर तो अनुभव घेतला, जी लोक तुमची चेष्टा करत होते ती लोक प्लॉट बघायला येत आहेत, बरोबर?
होय, ते होय होय.
हे तुमच्या कष्टाचं की नाही फळ परमेश्वराने दिले, ते सगळे गावातले लोक बघायला येणार हे काय झालं म्हणून.
होय होय.
आता याच्या पुढचा टप्पा दुसरा की तुम्ही तुम्हाला ज्या पद्धतीनं आम्ही मार्गदर्शन केलं, सांगितलं, हिंमत दिली, तुम्हाला मोटिवेट केलं, तसंच तुम्ही सुद्धा या वर्षी गावातल्या दोन चार शेतकऱ्यांना माऊली सांगायला लागते, माझं एकट्याचं काम नाही.
होय होय.
आपण आध्यात्मिक मार्गातनं कामं करतो, आपण व्यवसाय करत नाही, आपण पैसा मिळवत नाही.
होय होय.
तुम्हाला माहिती आहे, आता जाहिराती छापल्या असत्या मी आणि मग ऑफिसमध्ये एसी बसून काम केलं असतं. आज दिवाळीच्या दिवशी मी आलो नसतो, नाही तर लक्षात ठेवा, आज दिवाळी दिवशी सुद्धा मी तुमच्याकडे आलोय, कारण मला तुमच्या कष्टाची किंमत आहे.
होय होय. होय होय होय.
आणि आज तुमच्यासारखे शेतकरी आज महाराष्ट्रानं बघितले पाहिजेत आणि तुम्हाला मान सन्मान मिळाला पाहिजे आणि तुम्ही स्वाभिमानानं काम केलं पाहिजे.
बरोबर आहे की. होय होय.
तुम्ही आता खुश आहे याबद्दल मी सुद्धा खुश आहे.
होय होय. आम्ही अखंड
तुम्हाला भविष्यातल्या कामासाठी माझ्याकडून शुभेच्छा आणि जोरदार काम करूया आणि भरपूर पैसे मिळवूया. आणि असे शेतकरी तू जायचं नाही कामाला, जायचं नाही बरं का मामा ना. ऐका ऐका, मी सिरियस सांगालोय, ह्याला संसार चालवायला किती पैसे लागणार आहेत की नाही ते सगळे पैसे रानात मिळवायचे. आपल्या पोरग्यांना दुसऱ्याकडे कामाला, शेतकऱ्याच्या पोरग्यांना कुठे मजुरीला जायचं नाही बघा. हा मालक आहे इथला, बरोबर?
बरोबर आहे.
सन्मानाने जगलं पाहिजे.
4 लाख ह्याचा इन्कम समोर काढणार मी.
अहो ह्याचा पगार किती ते ह्यो कामाला ठेवायचं चार लोकांना, बरोबर?
बरोबर आहे की.
तू जायचं नाहीस बाबा कामाला. काय तुमच्या शेतातलं केवढं रान आहे की नाही त्याचं मी भाजीपाल्याचं तेल बियांचं नियोजन करून देतो. मस्त तब्येतीत राहा, बायकाबरोबर सुखा.
बरोबर आहे की.
हे अहो निसर्गात हवेत राहू, कुठं ते औद्योगिक वसाहतीमध्ये पोल्युशन मध्ये जाताय तुम्ही. तब्येत गाड्या हवेवर जाणार ते टेन्शन, पोरगं घराकडे येते का नाही संध्याकाळी. असलं वगैरे नाही, रानात आपल्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. काळजी वाटत राहणार तुम्हाला. मला हे सगळ्यांचं आहे हे सगळं.
बरोबर आहे.
तू या रानातच राहायचं, अजून चांगलं करूया, चांगले पैसे मिळवूया.
चाल चाल, करूया करूया की.
मस्त, धन्यवाद, thank you.